बीड परळी या महामार्गाचे काम सध्या सुरू आहे. आता आपण जो पाहत आहात हा वांगी शिवणी तलावातील पूल आहे. या पुलाचं काम अद्यापही झालेलं नाही. त्यामुळं जर मोठा पाऊस पडला आणि तलावात पाणी एका रात्रीत जर आलं तर या महामार्गावरील वाहतूक बंद होऊ शकते असे एकंदरीत चित्र आहे. त्यामुळं हा पूल लवकरात लवकर करायला हवा, पण कंपनीनं काम सुरू उशिरा सुरू केल्यानं अद्यापही या पुलाचं अर्धं काम झालेलं आहे, अर्धं काम बाकी आहे. हा पर्यायी रस्ता जर बंद झाला तर मोठी मोठा अडथळा या ठिकाणी वाहतुकीचा होऊ शकतो. पर्यायी रस्ता म्हणून पिंपळनेर मार्गे परळीकरांना किंवा परळीकडे जाणाऱ्या वाहनांना जावं लागेल असं एकंदरीत म्हटलं जात आहे. या पुलाचे काम कधी पूर्ण होणार आहे? जी कंपनी काम करत आहे पुलाचं, त्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी आणि कामगारांनी नेमकं पूल कधी पूर्ण होईल याबाबत काय माहिती दिलेली आहे हे सविस्तर आपण यामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आता पाहूया की नेमकं हे जे पूल आहे हे पूल साकेत कंपनीकडं आहे किंवा साकेत कंपनी या पुलाचं काम करत आहे. हे पर्यायी पूल जर तात्काळ किंवा वेळेमध्ये पूर्ण नाही झाला तर नेमकी परिस्थिती काय होऊ शकते या सर्व बाबीचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra today news channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुलाचं काम करणारे कामगार काय म्हणतायत ते पाहूया. पुल बनाने को कितना टाइम लगेगा?
डेढ़ महीने दिन लगेगा.
डेढ़ महीना लगेगा, तकरीबन डेढ़ महीना लगेगा.
हाँ हाँ.
रात दिन काम चालू है?
रात दिन.
ओके. हे पुलाचं काम किती दिवसापर्यंत किंवा किती महिन्यापर्यंत पूर्ण होऊ शकतं?
महिने तर नाही लागणार. जर आपण जेवढं आता आपण लेबर जास्त बोलवलं आहे, हां, जास्त लेबर बोलवलं आपण, फास्ट करण्याचं आपल्याला जेवढं सध्या सर पावसाच्या दिवसात जेवढं आपल्याला फास्ट होईल, रात ना दिवस आम्ही कमीत कमी बारा एक वाजेपर्यंत काम करतो नाईटला बी.
हां, हो ओके.
हां, लाईट वगैरे लावून तर आपलं जास्तीत जास्त वीस दिवसात काम होईल पूर्ण.
वीस दिवसामध्ये पूर्ण?
हां, वीस ते जास्तीत जास्त काय प्रॉब्लेम आला, पाऊस आला, हे झालं तर आपल्याला समज पंचवीस दिवस लागतील.
हां, पंचवीस दिवस.
हां, आपलं जेवढं होईल तेवढं प्रयत्न चालू आहेत की आपलं लवकरात लवकर आपल्याला काय समज जे वाहतुकीचा प्रश्न आहे ते नंतर कोणाला जे आपले वाहतुकीचे आहे ते प्रॉब्लेम येऊ नये.
ओके. हो हो हो
आमचा प्रयत्न चालू की लवकरात लवकर हे पूल सलाब टाकून आपण लवकरात वाहतूक चालू करू करू शकतो वरून.
अच्छा.
आमचे प्रयत्न चालू आहे.
आता जर समजा एखादा मोठा पाऊस आलाच, आता पावसाळ्या दिवस आहेत, पावसाळ्यामुळे पाऊस कधी येईल काही सांगता येत नाही.
हां हां, हां,
तर आता हे पलीकडचा जे रस्ता आहे तो रस्ता पूर्ण पाण्यात जाऊ शकतो एका मोठ्या पावसामध्ये. जर तसं झालं तर काही पर्याय व्यवस्था आहे का?
नाही सर, हां, ते तुम्ही म्हणतात का ते बराबर आहे.
हां हो.
ते आम्ही जे आमची समज कंपनी आहे साकेत कंपनी म्हणून, आम्ही त्यांना साकेत कंपनी.
काय कंपनीचं नाव काय? साकेत.
हां सर, मुंबई.
ओके. कुठली कंपनी? मुंबईची. ओके.
तर आम्ही सगळ्या ह्या जे गोष्टी आहेत ते साकेत कंपनी आम्ही सगळे रोज दोन दिवसाला चार दिवसाला साहेब येतात, मीटिंग बसतात आमच्या.
तर जे आहे हे तुम्ही म्हणता ना पर्यायी रस्ता, तो पाण्यात जाऊ शकतो का, त्याच्यावर बी आम्ही एक पर्याय निवड आहे की असं असं की आम्ही जो आहे ना हे हा की पाण्यात जो बाहेर जायचा आहे त्यानंतर हा पर्याय रस्ता होता पहिला, त्याला आम्ही असं समज अजून बी वरी समज मुरुम वगैरे टाकून खाली नळ्या टाकून त्या रस्त्यावरती म्हणजे फक्त हाईट जेवढी पाण्याची समज लेवल आहे, हा हे जो रस्ता आहे पहिला ह्याच्यावर समज त्या लेवलने आम्ही पलीकडून मोठ्या नळ्या टाकून तर हाईट वाढून पर्याय रस्ता काढून देऊ शकतो, जेणेकरून वाहतुकीला लोकांना काही प्रॉब्लेम येऊ नये.
हं. ओके. कसा? हां. हां हां. ओके. हां. त्याच त्याच रस्त्यावरती. अच्छा, फक्त हाईट वाढवणार त्याची. पहिल्या रस्त्यासारखी हाईट वाढवायची. हो. ओके. ओके. हो. हो.
हे आमचं शंभर टक्के नियोजन आहे.
बरोबर आहे. पण आता दुसरा ह्याच्यातला विषय आहे की तुम्ही पर्याय व्यवस्था करताल, पण अगोदरच पाणी येऊन बसलं तर पाण्यामध्ये कसं पर्याय व्यवस्था करणार?
हां
ह्या तलावाचं एक वैशिष्ट्य आहे, ह्या तलावामध्ये जर मोठा पाऊस पडला वाहूनी तर एका रात्रीत तलाव भरतो हे.
नाही सर, आज हां हां नाही सर, सध्या तर म्हणजे जेवढे करून मी तो लोकलचा आहे, घोडकर राजुरीचा मी अमोल घोडके म्हणून इथलाच आहे.
हो. ओके. हो हो.
मला माहिती आहे समज की तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की पावसाचं तर आपल्या हातात नाही आहे, ही कधी बी समज अर्ध्या रात्री आला हे झाला, पण ठीक आहे समज एखाद्या वेळेस तर काहीतरी हे होऊ शकतं, पण साकेत कंपनीकडे एवढे समज नियोजन आहे की एक दिवसाच्या आत काहीतरी पर्याय व्यवस्था करू शकतात.
हो. नाही आहे. हां. हं. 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 म्हणजे पुलाची व्यवस्था.
हां, की जेणेकरून आपली जी ट्रॉफिक आहे ती रोखणार नाही, की लोकांना प्रॉब्लेम येणार नाही.
हं, हं. या पुलाचे काम करणारे कर्मचारी आणि कामगार जरी सांगत असले की हा पूल पंधरा ते वीस दिवसात पूर्ण होईल, पण महिना ते दीड महिन्यापर्यंत या पुलाचं काम होईल असा एकंदरीत अंदाज आहे. जर मोठा पाऊस झाला आणि रस पूर्ण तलाव जर भरला तर पर्यायी रस्ता तयार करणं शक्य होणार नाही असं एकंदरीत चित्र आहे. त्यामुळं पाऊस जर मोठा झाला तर मोठी वाहतुकीला मोठी मोठा अडथळा होऊ शकतो असं एकंदरीत यावरून दिसून येत आहे. तलाव भरण्यापूर्वी किंवा मोठा पाऊस होण्यापूर्वी जर पर्यायी रस्त्याची उंची वाढवली आणि पुलाच्या समोरच जर तीन किंवा दोन नाल्या टाकल्या आणि एक चांगली अगोदरच प व्यवस्था केली तर निश्चितच या रस्त्यावरील वाहतुकीला अडथळा होणार नाही असं म्हटलं जात आहे.